सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशनच्या समस्यांबाबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार दीपक चव्हाण यांनी रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. गेली अनेक दिवस रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराबाबत रेल्वेकडे वारंवार निवेदनं देऊन देखील कोणताच प्रश्न मार्गी लागत नसल्याने याबाबत राष्ट्रवादीचे युवा नेते आणि माजी पंचायत समिती सभापती नागेश शेठ जाधव यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांना रेल्वेबाबतच्या वाठार स्टेशन आणि परिसरातील विविध समस्या काही दिवसांपूर्वी बोलून दाखवल्या. यावर रेल्वे प्रशासनाचे अधिकारी विकास कुमार श्रीवास्तव आणि रेल्वेचे अन्य अधिकारी यांची खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार दीपक चव्हाण यांच्यासोबत वाठार स्टेशन येथे झालेल्या संयुक्त बैठकीत खासदार मोहिते पाटील आणि आमदार चव्हाण यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आणि लवकरच पुणे येथे विभागीय रेल्वे प्रबंधक यांच्यासोबत बैठक लावणार आहोत असंही सांगितलं. तर यावेळी रेल्वे अधिकारी विकास कुमार श्रीवास्तव म्हणाले, वाठार स्टेशन आणि परिसरातील रेल्वेच्या कामाबाबतच्या विविध समस्या आपण लवकरच सोडवू. तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उत्तर कोरेगाव तालुक्यातील पहिलाच दौरा असल्याने नागरिकांनी त्यांना तालुक्यातील विविध समस्या बोलून दाखवत त्याबाबतची निवेदनही दिली. यावेळी राष्ट्रवादी युवा नेते व माजी पंचायत समिती सभापती नागेश शेठ जाधव यांनी वाठार स्टेशन परिसर आणि उत्तर कोरेगाव तालुक्यातील विविध समस्या खासदार आणि आमदार यांना बोलून दाखवल्या. त्यावर या समस्या लवकरच सोडवल्या जातील असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी वाठार स्टेशन ग्रामपंचायतच्या वतीनं खासदार मोहिते पाटील आणि आमदार चव्हाण यांचा नागरी सत्कार करण्यात आला.
नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, विशेषतः अंडरपास आणि रोडची काही अपूर्ण कामं होती, मी डी आर एम साहेबांना विनंती केली होती की आपले संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवून देण्यासाठी, आणि त्यांनी पाठवून दिले होते. सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. रेल्वेचे श्रीवास्तव म्हणून अधिकारी आले होते, त्यांना सगळे मुद्दे सांगितलेले आहेत, लोकांच्या भावना लोकांनी बोलून दाखवलेले आहेत आणि आम्ही काही आमदार साहेबांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत आणि नक्कीच त्या गोष्टींचा लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांनी जे प्रश्न मांडले ते मार्गी लावण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी आणि आमदार साहेबसुद्धा वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा करून ज्या काही समस्या पेंडिंग आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे आम्ही लोक.
दोन दिवसापूर्वी मालवण येथे घडलेल्या प्रकाराबद्दल शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मालवणला. कोणत्याही राष्ट्रपुरुषांचे, राष्ट्रमातांचे स्मारकं उभा राहत असताना तांत्रिक गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कसलीही काही गडबड न करता मीच भूमिपूजन करायचं आणि मीच उद्घाटन करायचं असं न करता ती वास्तू चांगली झाली पाहिजे आणि चिरकाल टिकली पाहिजे. आणि त्यातून स्मारकं कशासाठी उभी केली जाते की पुढच्या पिढीला त्यातून काहीतरी अभ्यास करता यावा आणि माहिती मिळावी यासाठी असतात. तर माझी सरकारला विनंती की अशी काही गडबड न करता चांगल्या पद्धतीनं स्मारकं उभं राहिली पाहिजेत. आणि जे कोण दोषी लोक आहेत यामध्ये, म्हणजे परमिशन देणाऱ्यांपासून सगळेजण दोषी आहेत ह्यात. कारण काय पुतळा पडतो म्हणजे कुठं तर त्याचं डिझाईन असेल, त्याचं कामाची क्वालिटी असेल, ह्या गोष्टींचं इन्स्पेक्शन कुठंच झालेलं नाही आहे आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तर या सगळ्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि या गोष्टीचा मी निषेध करतो की ज्या लोकांनी या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे.
प्रतिनिधी Mukundraj Kakade, news today twenty four, Satara.